श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणानिमित्त असणार आहे, कारण उद्या 25 जुलै 2025 रोजी वार येत आहे शुक्रवार आणि या दिवसापासून श्रावणाला सुरुवात झालेली आहे. तर आता श्रावण महिना म्हटलं तर प्रत्येक शिवभक्तासाठीच नव्हे तर प्रत्येकासाठीच खूपच महत्त्वाचा हा महिना असतो. या महिन्यामध्ये प्रत्येकजण भगवान शंकरांची आराधना करतो, काही नियमांचंही पालन करत असतो आणि भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे, आपली थोडीशी केलेली सेवा देखील ते पटकन स्वीकारतात. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये भरभरून सेवा करायच्या आहे. आता प्रत्येक वेळेस काहीतरी मिळावं म्हणूनच सेवा करायची का तर नाही, कधी कधी निस्वार्थी भावनेनं देखील आपण सेवा आवर्जून करायला हवी. पण तरीही आपण निस्वार्थी भावनेनं जरी सेवा केली तरीही भगवान शंकर आपल्याला आपल्या सेवेचं जे काही फळ आहे किंवा सेवेचा जो काही मेवा आहे तो देतच असतात. तर असो, आता श्रावणातल्या कुठल्या सेवा असतात, कुठले उपाय असतात हे तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो खास उद्यासाठी आहे. उद्या आपल्याला पहिल्याच दिवशी काय काय करायचं आहे या संबंधीचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तशा पद्धतीने गोष्टींचा समावेश तुमच्या उद्याच्या दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करा, निश्चितच तुम्हाला एक सकारात्मकता जाणवायला सुरुवात होईल. तर उद्या आपल्याला काय काय करायचं आहे हे जाणून घेण्यापूर्वी या वर्षी किती सोमवार आणि किती शनिवार आहे हे जाणून घेऊया. तर बघा, यावर्षी 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत आणि 5 श्रावणी शनिवार आलेले आहेत. आता 5व्या शनिवारी श्रावणाचा शेवटचा दिवस असला तरीही आणि अमावस्या असली तरीही आपल्याला तो जो श्रावणाचा शनिवार आहे तो ग्राह्य धरायचा आहे. जे कोणी श्रावण शनिवारचे उपवास करतात त्यांना तो शनिवार देखील करायचाच आहे. आता जी पहिली मूठ असणार आहे ती पहिली मूठ तांदळाची असणार आहे, दुसरी जी मूठ असणार आहे ती तिळाची असणार आहे, तिसरी मूठ मुगाची असणार आहे आणि चौथी जी मूठ असणार आहे ती जवसाची असणार आहे. तर आता किती सोमवार, किती शनिवार आणि मूठ कशाचे आहे हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे तर अर्थातच उद्या लवकरच उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी आपली अंघोळ वगैरे झालेली असायला हवी. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहे. आता या ठिकाणी तुम्हाला 4 ते 5 सांगत आहे, त्यापैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही नक्कीच आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. तर त्यातलं पहिलं म्हणजे कच्चं दूध तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. दुसरं म्हणजे तुरटी फिरवू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काळे तीळ टाकू शकतात. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही मीठ टाकू शकतात. पाचवी गोष्ट म्हणजे हळद टाकू शकतात. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर कापूर असेल, या व्यतिरिक्त पंचगव्य असेल तर तेही तुम्ही आंघोळीच्या पाण्यात नक्कीच टाकू शकतात. आता ह्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याने तुम्हाला दोन गोष्टींचा लाभ मिळणार आहे. एक म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी शारीरिक जो व्याधी आहे, त्रास आहे तो दूर होण्यासाठी देखील मदत मिळते. उदाहरणार्थ मीठ म्हटलं, तुरटी म्हटलं तर आपल्या हातपायांना आराम मिळतो. या व्यतिरिक्त आध्यात्मिक दृष्ट्या विचार केला तर त्याने आपली जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील निघून जाण्यासाठी मदत मिळते.
त्यानंतर कच्चं दूध टाकल्याने आपलं चंद्रबळ जे आहे ते मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. हळद टाकल्याने गुरुबळ मजबूत होत असतं. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचे आहे. त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर घरामध्ये गंगाजल शिंपडून घ्यायचा आहे. उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्यावर एक छोटासा दिवा लावायचा आहे, तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा. अशा पद्धतीने आपल्या दिवसाची सुरुवात आपल्याला अशा पद्धतीने केल्यानंतर एक प्रसन्नता लाभणार आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये शंकराची पिंड ही असतेच असते. त्यामुळे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला दररोज न चुकता अभिषेक करायचा आहे. आता आपण इतर वेळेस करतो, पण मग फक्त सोमवार पाहून करतो किंवा विशेष तिथींना करतो. पण श्रावण महिन्यात दररोज जर आपण अभिषेक केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक अनुभव तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. त्यामुळे दररोज फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेकही आपल्याला 2-4 प्रकारे करता येतात, जसं की रुद्राभिषेक आहे किंवा तुम्ही फक्त भगवान शंकरांची 108 नामावली घेऊन अभिषेक केला तरीही चालणार आहे. 108 नामावली घेताना तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिट लागणार आहे. तेवढा वेळ जर तुम्ही काढला तर निश्चितच तुम्हाला त्याचा सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. अभिषेक केल्यानंतर ते जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्यायचं आहे आणि थोडंसं आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. याने घरातील पितृदोष, वास्तुदोष दूर होतो आणि घरातील लोकांचं जे आरोग्य आहे तेही चांगलं राहण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त घरामध्ये सातत्याने आजारपण असेल तर मग तुम्ही महामृत्युंजय म्हणून अभिषेक करू शकतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि अभिषेक करून आजारी व्यक्तीला किंवा घरात प्रत्येकालाच काहीतरी आजारपण असेल तर त्यांना ते प्यायला द्यायचं आहे. याचाही तुम्हाला पॉझिटिव्ह असा बदल दिसून येईल. त्यानंतर बघा, अभिषेक करताना आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही. जर अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करत असाल तर पंचामृत जर जेव्हा वापरत असाल तेव्हा तुम्हाला स्टीलचं भांडं घ्यायचं आहे, तांब्या पितळाचं भांडं घ्यायचं नाही. कारण दूध दही आपण जेव्हा त्या भांड्यात टाकतो तेव्हा त्याचं कालांतराने लगेचच विष तयार होतं आणि आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर विषाने अभिषेक करायचा नाही तर पंचामृतानेच करायचा आहे. त्यामुळे तुम्ही स्टीलचं भांडं नक्कीच वापरू शकतात. त्यानंतर बघा, भगवान शंकरांना चुकूनही आपल्याला कुंकू अर्पण करायचं नाही. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की जेव्हा आपण पूजा साहित्य घेऊन जातो त्यामध्ये हळद, कुंकू, चंदन ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो आणि आपण नकळतपणे भगवान शंकरांच्या पिंडीवर देखील कुंकू अर्पण करतो, पण हे चुकीचं आहे. भगवान शंकरांची पिंड म्हटलं तर वैराग्याचं रूप मानलं जातं आणि मग अशा वैराग्याच्या रूपाला आपण फक्त भस्म अर्पण करू शकतो. आपण कुंकू जे आहे ते अर्पण करू शकत नाही, हळद अर्पण करू शकत नाही. त्यामुळे ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पण जर तुमच्याकडे भगवान शंकर, माता पार्वती, त्यासोबतच कार्तिकेय स्वामी आणि गणपती यांचा एकत्रितरित्या फोटो असेल तर मग त्या फोटोमधील पार्वती मातेला तुम्ही कुंकू नक्कीच लावू शकता. ही एक विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, भगवान शंकरांची जशी आपण आराधना करणार आहोत तशीच अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला आराधना करायची आहे. कारण अन्नपूर्णा माता म्हणजेच पार्वती माता आहे हे विसरता कामा नये.
त्यामुळे अन्नपूर्णा मातेला देखील आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. तर अन्नपूर्णा मातेला आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. मग ते तुम्ही तांदूळ घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जर धने असतील तर ते देखील तुम्ही अर्पण केले तरीही चालतं, किंवा मग तुमच्याकडे सप्तधान्य असेल ते अर्पण करायची इच्छा असेल तर तेही तुम्ही करू शकतात. आता जे अर्पण केलेलं धान्य आहे ते अर्थातच तुम्ही प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचा एखादा पदार्थ बनवून घ्यायचा, तांदूळ असेल तर खीर बनवून घ्यायची, धणे असतील तर ते तुम्ही वाटून तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरून घेऊ शकतात. अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेला जर तुम्ही अभिषेक केला तर निश्चितच तुमच्यावर अन्नपूर्णा मातेचाही आशीर्वाद कायम राहतो. घरातील जी काही दरिद्रता आहे ती देखील दूर होते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेला अभिषेक करताना सुरुवातीला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करायचा, त्यानंतर मूर्ती पुसून घ्यायची. स्वच्छ पुसल्यानंतर मग त्यावर पुन्हा एकदा तांदळाने किंवा धन्याने अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करून बघा, त्याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर बघा, आर्थिक समस्या सुटण्यासाठी श्रावण महिना खूपच विशेष मानला जातो, कारण ह्या श्रावण महिन्यापासून आपण वैभव लक्ष्मीचं व्रत देखील सुरू करू शकतो. तर उद्या पहिलाच शुक्रवार आलेला आहे. ज्यांना वैभव लक्ष्मीचं व्रत सुरू करण्याची इच्छा असेल त्यांनी अर्थातच उद्यापासून करायला हरकत नाही. या व्यतिरिक्त ज्यांचा मासिक धर्म आहे, करण्याची इच्छा आहे पण मासिक धर्मामुळे जे करू शकत नाही त्यांनी पुढच्या शुक्रवारी करायला हरकत नाही. त्यानंतर बघा, श्रावणामध्ये चुकूनही काही पदार्थ खायचे नाही. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे मांसाहार. आपल्याला हा मांसाहार जो आहे तो अजिबातच करायचा नाही. हिंदू धर्मात मुळातच मांसाहाराला परवानगी नाही, पण तरीही मांसाहार हा बऱ्याच ठिकाणी केला जातो. पण ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला श्रावण महिना तर हा पाळायचाच आहे. आता श्रावण महिन्यात मांसाहार जो आहे तो का करू नये, तर बघा त्याचा आपल्या तब्येतीवर देखील परिणाम होत असतो, ते आपल्या तब्येतीसाठीही चांगलं नसतं आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून मांसाहार हा केला जात नाही. त्यामुळे हा नियम तुम्हाला काटेकोरपणे पाळायचा आहे. बरेच जण कांदा लसूण देखील वर्ज्य करतात, कांदा लसूण खात नाही. मसूरची डाळ जी आहे ती देखील या श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खाल्ली जात नाही. शक्य होईल तितके प्रयत्न आपण करायचे आहे हे नियम पाळण्याचे. त्यानंतर बघा, आपल्याला श्रावणामध्ये कापरासोबत दररोज थोडेसे काळे तीळ जाळायचे आहे. काळे तीळ जाळल्याने आपला जो पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे तुम्ही हा छोटासा उपाय दररोज सायंकाळच्या वेळेस नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, शक्य असल्यास तुमच्या घराजवळ जर कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तर दररोज किंवा कमीत कमी शनिवारी किंवा मग सोमवारच्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला एक पंचमुखी दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा बनवायचा, पंचमुखी दिवा बनवून घ्यायचा. त्यामध्ये एक तर तिळाचं तेल टाका, नाहीतर मोहरीचं तेल टाका आणि भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हा पंचमुखी दिवा लावायचा आहे. त्या ठिकाणी बसून तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र देखील म्हणू शकतात किंवा भगवान शंकरांची नामावली देखील घेऊ शकतात. हा देखील उपाय केल्याने आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, भगवान शंकरांना अर्थातच बेलपत्र वाहिलं जातं, पण तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर बेलपत्र वाहताना आवर्जून हा छोटासा उपाय करा. बेलपत्र वाहताना त्यावर ओम नमः शिवाय, जसं बेलपत्राला 3 पानं असतात त्यातल्या एका पानावर ओम, दुसऱ्यावर नम आणि तिसऱ्यावर शिवाय असं लिहायचं. मनातील इच्छा बोलायची आणि ते पान भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं. पण इच्छापूर्तीसाठी स्वतःचे जे प्रयत्न आहे ते देखील प्रामाणिकपणे करणं गरजेचं ठरणार आहे.
त्यानंतर उद्या श्रावणातला पहिला शुक्रवार आहे, त्यामुळे ज्यांना जीवतीची पूजा करायची आहे ते अर्थातच उद्या करू शकतात. काही जण फक्त एखाद्या शुक्रवारी करतात, तर काही जण चारही शुक्रवार ही पूजा करत असतात. चारही शुक्रवार केलं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण एखादा जर मासिक धर्मामुळे गेला तर हरकत नाही. पण जेव्हा जेव्हा करणं शक्य होत पण जेव्हा जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तेव्हा शुक्रवारी आपल्या मुलांसाठी ज्योतीची पूजा आवर्जून करा. यासाठी उपवास देखील केला जातो, पण उपवास जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर मुलांसाठी ज्योतीची पूजा करा. जो नागपंचमीच्या दिवशी आपण फोटो लावत असतो तोच फोटो यासाठी देखील आपल्याला लागत असतो, तोच आपण घरामध्ये आणून त्याची पूजा करू शकतात. उपवास करणं शक्य असेल तर उपवासही करू शकतात. या व्यतिरिक्त मुलांचं औक्षण देखील नक्कीच करू शकतात. तर अशा पद्धतीने श्रावण महिन्याच्या शुक्रवारचे जे काही उपाय आहे किंवा ज्या सेवा आहे त्याही या ठिकाणी सांगितलेल्या आहे आणि पहिल्या दिवसानिमित्त काय करायचं तेही सांगितलेलं आहे. तर या गोष्टी उद्याच्या दिवशी तुम्ही करून बघा. यानंतर श्रावणातले जे काही उपाय येणार आहे ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करून ठेवा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ देखील पाहत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.